ऐका हो ऐका, तामसी गावात आपलं गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी गुड मॉर्निंग पथक सुरू करण्यात आलेलं आहे. गुड मॉर्निंग पथकाच्या तडाख्यात एखादी व्यक्ती हागताना पकडली, हागायला जाताना पकडली, त्याचा अपमान केला जाईल आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. त्यासाठी सगळ्या जनतेला जिल्हा पाणी व स्वच्छता सहाय्य मिशन जिल्हा परिषद वाशिम आणि ग्रामपंचायत तामसीच्या वतीने सगळ्या लोकांना आवाहन करण्यात येत आहे, आपल्या घरी संडास बांधा आणि संडासचा नियमित वापर करा हो. जमली? उघड्यावर हागायला बसतील का बाप्पा? बांधा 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 बांधा, घरोघरी बांधा बांधा, घरोघरी. हगरे दादा हगरे दादा, हगव बाई हगव ताई. आता हगू नका हगू नका, उघड्यावरती हगू नका, हगू नका हगू नका, हगू नका हगू नका. बांधा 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 बांधा, घरोघरी. हगव ताई हगव बाई. तुम्ही.